ही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? काय ओळखलत का मला? नाही, मी सावित्री, खंडाळा तालुक्यातील नायगावच्या, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आणि मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं आपलं घर, बरं आपल्या घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होतं. पण एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना एकदा म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because woman house will educated. पण तुम्ही माणसं स्त्रियांना घराबाहेर पडूच देत नाही. So bad Mister Phule, so bad Mister Phule. अहो झालं की ज्योतिराव माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. सुरू झालं शिक माझं शिक्षण. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे एक बे बे दुनी चार बे त्रिक सहा, हाच माझा अभ्यास. मी लिहिला शिकले, मी वाचायला शिकले आणि मी मुख्य काव्य सुधारक सुद्धा शिकले. आणि अशातच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला मी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली मुख्याध्यापिका सुद्धा आणि शिक्षिका सुद्धा. सळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाव होईल, नाव होईल. धर्माचं मात्र पण समाजाचं मात्र धर्म उडाला धर्म उडाला म्हणून कोल्हे सुरू सुरू होती. अहो एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं म्हणून काय कधी धर्म उडतो का? एवढा तकलाब असू शकतो का हा धर्म? अहो धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म असतो? आम्ही शाळेत जात असताना माझ्या अंगावर चिखलफेक केलं तरी बी मी सहन केलं, शेण मारलं तरी बी पण मी सहन केलं, आता माझ्या चुकलं तरी पण मी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमी बळी पडत आलेली आहे. अहो एखाद्या सर्वसामान्य माणसाचा स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने काय सती चलन जायचं का? अहो एखाद्या सर्वसामान्य मान स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने काय सती सतीचलन जायचं का? यासाठीच आम्ही काम केलं. विधवा सरकारने सती प्रथा बंद केली व सतीचलनही बंद केलं. यानंतर ना आम्ही विधवा काशी तिच्या मुलाला म्हणजेच यशवंतरावांना दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर पण केलं. अन अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काकेत जाऊन माणसे घराघरात बसू लागली होती. मी यशवंतरावांना सांगितलं, यशवंत आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतरावांनी हॉस्पिटल पण उभारलं. आम्ही सर्व रुग्णालयावर उपचार करत होतो, पण प्लेग हा एक संसर्गजन्य रोग होता, त्यामुळे तो कधी ना कधी मला होणारच होता. अहो आम्ही जगलो या समाजासाठीच ना, मग या समाजासाठी मरण पत्करायला लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्रीमाई झाले. आणि बघता बघता आमच्या आठ नऊ शाळा झाल्या. सती प्रथा, केशमाया सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा.
कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले, वित्त विना शुद्ध खचले, इतके अनर्थ एका विधेयने केले, इतके अनर्थ एका अविधेयने केले. म्हणूनच मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटा शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.